बोला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही. लाईक करा. बोला. वरती एक जण आलेला आहे. लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा मित्रांनो. बोला, झालं की जेवण दुपारचं? बोला मित्रांनो, कमेंट करत चला, सपोर्ट करा चॅनलला. बोला. बोला, झालं का जेवण वगैरे सगळ्यांचं?
बोला, वरती चार जण आलेले. कमेंट करा, लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या ताई आलेल्या आहे. नमस्कार योगेश दादा म्हणतात. नमस्कार ताई, नमस्कार. लाईक करा. झालं का जेवण दुपारचं? लाईक केलं डन. धन्यवाद धन्यवाद ताई. काय चाललं ताई मग अजून काम तुमचं मळ्यामध्ये? जेवण झालं का? नाही ताई, माझं जेवण राहिलेलं आहे. आता जेवायचं, आता जेवायलाच बसलेलो आहे आता. तुमचं जेवण झालं का ताई? कशी आहे तब्येत ताई तुमची? तब्येत छान आहे का तुमची? बोला. शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला मित्रांनो. हो, आपल्या ताई आलेल्या आहे. नमस्कार दादा, जेवण झालं का? ताई आता जेवायलाच बसायचंय. लाईक करा. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावा. मीनाक्षा ताई नमस्कार, जेवण झालं का म्हणतात. ओके ओके ताई, तुम्हाला म्हणतात ते जेवण झालं का? आणि ताई म्हणतात लाईक केलं डन. धन्यवाद ताई. आणि आपल्या मीनाक्षा ताई म्हणतात हो विद्या ताई जेवण केलं म्हणतात. नमस्कार म्हणतात त्या, सॉरी नमस्कार म्हणतात त्या आपल्या मीनाक्षा ताई. हो ताई. आणि आपल्या या ताई म्हणतात, विद्याताई म्हणतात की हो का, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. किती उशीर झाला म्हणत्यात ताई आपल्या. बोला, सपोर्टी कमेंट करा, लाईक करा. काय चाललं ताई? तुम्ही वेळातला वेळ माझ्या लाईव्हला आल्यात. आपले पवार दादा आलेले. रामकृष्ण हरी योगेश दादा म्हणतात. धन्यवाद धन्यवाद पवार दादा, तुमचं लाईव्हमध्ये खूप खूप मनापासून स्वागत.
बोला. वरती सहा जण आहे, तीन लाईक आलेले आहे. आपले मीनाक्षाताई म्हणतात नमस्कार दादा म्हणतात तुम्हाला. पवार दादा तुम्हाला नमस्कार केला त्यांनी. आणि आपल्या ताई म्हणतात नमस्कार पवार दादा म्हणतात. आणि आपले पवार दादा आले, पवार दादा म्हणतात तर नमस्कार रामकृष्ण हरी मीनाक्षाताई म्हणतात. असे पवार दादा म्हणतात आपले. बोला, लाईक करा. पहिले ताई लाईक लाईव्ह के दहा मिनिटाची लाईव्ह झालती. थोडा माझा हे झालं होतं चॅनलला, म्हणजे काय झालं होतं, माझ्याकडून कट झालती दहा मिनिटाची, मग डबल घेतली. अशी म्हणलं वीस एक मिनिटाची घ्यावं आपण लाईव्ह, बरोबर आहे की नाही? जेवण झालं का का दादा म्हणतात, मी मीनाक्षाताई म्हणतात. आणि आपले पवार दादा म्हणतात नमस्कार ताई साहेब, जेवण झालं माझं, तुमचं झालं का म्हणतात. पवार दादा म्हणतात हो दादा झालं म्हणतात, ताई म्हणतात आपल्या. बोला. आपल्या मीनाक्षाताई सपोर्टी कमेंट करायला लागले आपल्याला. धन्यवाद ताई, धन्यवाद. रामकृष्ण हरी. अशा आपल्या ताई सपोर्टी कमेंट करतात. बोला, सर्वांनी कमेंट करा, लाईक करा. आपल्या विद्याताई बी आपल्याला सपोर्टी कमेंट करतात आणि मीनाक्षाताई बी सपोर्टी कमेंट करतात आपल्याला. धन्यवाद, धन्यवाद. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही? आपल्या विद्याताई मे सपोर्टी कमेंट करतात आपल्याला आणि मीनाक्षाताई बी सपोर्टी कमेंट करायला लागल्यात आपल्या. दोन्ही माझ्या बहिणी चांगल्या सपोर्टी कमेंट करायला लागल्या मित्रांनो. बोला, सपोर्टी कमेंट चालू आहे ताईची. बोला बोला, काय चाललं ताई अजून? बोला, सपोर्टी कमेंट करतात विद्याताई. बोला मित्रांनो.
आपल्या मीनाक्षाताईनं माझी पाहिली का लाईव्ह? ताई पाहिली लाईव्ह, आलतो लाईव्हला मी, पण तुम्ही लगेच कट केली ती लाईव्ह ताई. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. आज आहे का? बर बर बर. किती वाजता आहे ताई लाईव्ह सांगा, मी येतो लाईव्हला तुमच्या. आणि विद्याताई तुमची लाईव्ह किती वाजता आहे? सात वाजता आहे का मनीषा मनीषाताईची लाईव्ह? सात वाजता जरूर येऊ ताई लाईव्हला. आणि आपल्या विद्याताईची लाईव्ह किती वाजता चालू होणार? माझ्या लाईव्हला यायचं या दादा. ओके ताई, लाईव्ह फक्त मला सांगा किती वाजता आहे ना चालू होणार, मी येतो लाईव्हला, जरूर येईन मी. मला टाईम सांगा फक्त किती ते किती आहे. बोला. हो ताई, येणार, जरूर येणार ताई, मी लाईव्हला तुमच्या जरूर भेट देणार. लाईव्हला भेट देऊन कमेंट करेन मी. मी चार वाज वेळ वेळ चार वाजता आहे माझा, तर यायचं. बरं बरं ताई, येईन येईन, जरूर येईन ताई, भे लाईव्हला येईन मी, शंभर टक्के येईन लगे ताई. हो विद्याताई, धन्यवाद धन्यवाद केलं मीनाक्षाताईनं. आणि आपल्या रात्रीला आहे का ताई? दहा वाजता आहे का लाईव्ह तुमची? ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. आपल्या मीनाक्षाताई सपोर्टी कमेंट करायला लागले आपल्याला, सपोर्टी कमेंट चालू आहे त्यांच्या. आणि विद्याताईच्या बी सपोर्टी कमेंट चालू आहे मित्रांनो. सपोर्टी कमेंट करणं चालल्यात आपल्या माझ्या दोन्ही लाडक्या बहिणी आहे मित्रांनो या.
यांचं बी चॅनल आहे, यांना बी सपोर्टी कमेंट करा. माझ्या लाडक्या बहिणी आहे. बोला मित्रांनो, चार लाईक आलेलं आहे. सपोर्टी कमेंट करतात आपल्या ताई. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासाठी बोला दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही. लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला. बोला सर्वांनी, सपोर्टी कमेंट करा, लाईक करा. बोला मित्रांनो. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला.